पवित्र पवित्राच्या कोकडी नदीच्यावरती पहिला आदित्य सुरेश काळे या भाऊंच्या निमित्ताने जमलेले सर्व दुःखीत सर्व सर्व माझ्या माता भगिनी आदित्य भाऊंब सांगायचं सा झालं तर आज आईचं काळीच गेलेलं आहे एका बहिणीचा भाव गेलेला आहे एका वडिलांचा मुलगा हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे हे दुःख खूप मोठं आहे आपण सर्वजण या दुःखात झालं सहभागी झाला पण हे दुःख त्या आई वडिलांना कधी नाही कधी त्यांच्या हृदयातून जाणार नाही ना आपण सर्वजण या दुःखात सहभागी झाला पोलीस खर तर प्रशासन छान प्रकारे काम करत आहे पण सर्वांना माझी खर तर विनंती आहे पोलिसां प्रशासनालाही विनंती आहे कोणत्याही दबावाखाली आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण सचिन भाऊ असतील आपले दत्ता भाऊ असतील असतील आपण सर्वांनी एकत्र येऊन त्या आदित्य भाऊंना कुटुंबांना शेवटपर्यंत कसा न्याय मिळेल यासाठी खर तर आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे खरंच याच अर्थाने आदित्य भाऊंना ही खळ अखेरची श्रद्धांजली खर तर एवढं अधिकच काही न बोलता मी माझ्या वैयक्तिक बोलाडे परिवाराच्या वतीनं तसेच देवळ्या ग्रामस्थांच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे या ठिकाणी तर उपस्थित झाले आहेत आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व माझ्या माता भगिनींच्या वतीनं भाऊंना आक्याची श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते ओम शांती ओम शांती